अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
माझा सरांना फोन
धनंजय देशमुख यांच्या वकिलाकडचे.
हा, नाही, अगोदर काय करा साहेबाची अगोदर.
कोण बोलणार आहे? केला केला केला.
अरे.
ॲडव्होकेट धनंजय पाटील.
एक मिनिट सर, सर एक मिनिट.
धनंजय देशमुख यांच्या परिवारात
कोण बोलणार आहे आधी? बोलणार आहे का?
साहेब बोलणार आहे. वकील साहेब.
दोन
नाही, तुम्ही नका धरू सर. हा भाई, थोडा वेळ बोलतो, थोडा वेळ बोलतो, थोडा वेळ.
बोलू. मागच्या एक 5 ते 6 दिवसापासून या मान्य उच्च न्यायालयामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील आरोपी वाल्मीक कराड यांच्या जामिनावर सुनावणी चालू होती. गेली 3-4 दिवसापासून दोन्ही बाजूनी विविध मुद्द्यावर, कायद्याच्या आणि फॅक्ट्सवर वेगवेगळ्या मुद्द्यावर युक्तिवाद झाला. तो काय कोर्टाने दोन्ही बाजूंचा ऐकून घेतला. काल दोघांचाही युक्तिवाद संपल्यानंतर आज त्यांच्या वकिलांच्या युक्तिवादासाठी आज सुनावणी ठेवली होती. तर त्यांच्या वकिलांनी काही मुद्दे उपस्थित केले परत एकदा की CDR record available नाही आहेत, ते त्यात डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट वाल्मीक कराडची या गुन्ह्यामध्ये नाही आहे. या अशा 2-3 मुद्द्यावर त्यांनी युक्तिवाद केला. तो युक्तिवाद मान्य उच्च न्यायालयाने ऐकून घेतला, पण तो फेटाळला आणि तुम्हाला जामीन अर्ज फेटाळला म्हणून सांगितलं. तुम्हाला आदेश हवा आहे की तो विड्रॉ करताय म्हणून त्यांनी एकदा त्यांच्या पक्षकारांकडून इन्स्ट्रक्शन घेण्यास सांगितले. त्यानंतर त्यांनी न्यायालयाला सांगितलं की आम्हाला आदेश हवा आहे म्हणून जामीन अर्ज फेटाळण्याचा. कोर्टाने जामीन अर्ज फेटाळलाय, परंतु सविस्तर कारणे ते नंतर आदेश पारित करतील ते.
न्यायालयाने काही ताशेरे ओढलेत का?
अजून तरी नाही, कारण रिझन ऑर्डर अजून आलेली नाहीये. त्यामुळे अजून कोर्टाने त्यावर अशी काही टिप्पणी केलेली नाहीये. ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर कळेल.
ओके.
ॲडव्होकेट धनंजय पाटील.
नीट धर रे बाबा.
लोकशाही वरती चालले. ओके सर, थोडी जागा द्या, थोडी जागा द्या. ओके.
मागे कोणी आहे? रोल आहे.
काय जामीन अर्ज फेटाळला, काय पहिला भावना आहे?
खऱ्या अर्थानं मी प्रामुख्यानं बोललेलं आज ही गोष्ट, हे जे सगळं चाललंय हे काव्यात्मक आहे. हा न्याय जो आहे तो काव्यात्मक आहे. 1999ला MCOC act आला, त्याच्यानंतर माझ्या एका निष्पाप भावाला ज्या लोकांनी संपवलं त्याच्यातला मुख्य आरोपी राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या जयंती दिवशी 14 जानेवारी दिवशी याच्यातल्या मुख्य आरोपीला मकोका लागला. ज्यांनी हे सगळा मकोका लावण्यासाठीचा कायदा आणला, पारित केला, त्याच्यामध्ये जे काही त्याचे योगदान होतं असे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंती दिवशी ही सगळी आर्ग्युमेंट होती. त्या दिवशी पूर्णरूपणे ही आर्ग्युमेंट झाली. पुढच्या 2 दिवसात परत अजून हे सगळा युक्तिवाद चालला आणि आज महाराष्ट्राच्या न्यायव्यवस्थेवर आम्हाला एवढा मोठा आघात झालेला असताना सुद्धा आम्ही न्यायव्यवस्थेवर, मुख्यमंत्री साहेबांवर, CID SITवर आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये न्यायाच्या भूमिकेत असणाऱ्या प्रत्येक घटकावर विश्वास ठेवून जे काय आज झालेलं आहे ते खऱ्या अर्थानं की विश्वास ठेवलेला आहे आणि खऱ्या अर्थानं न्याय मिळण्यास या आजच्या दिवसानं सुरुवात झालेली आहे.
ओके, एक मिनिट थांबा. धनंजय मुंडे कोकाटेंवरती आज आरोप झाले, त्यांचं मंत्रिपद जात आहे आणि त्यासाठी आता तुमचे आरोप ज्या वाल्मिक कराडवर होते त्यांचे जवळचे धनंजय मुंडे त्यांचे मंत्रिपदावर वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते.
मी आजच त्या गोष्टीवर बोलत नाही, पण तर असं काही व्हायचा म्हणजे तुमच्याकडून मला अधिकृत माहिती कळाली तर असं जर काही झालं तर 100 वाल्मिक कराड, 1000 त्याच्या टोळ्या आणि शेकडो खून व्हायला लवकरच सुरुवात होईल. हे शासनाला करायचं असेल तर त्यांनी त्यांचा विचार जे काय पद्धतीने करायचा ते करावा. यावर मी अधिकृत माहिती आल्यानंतर सगळे पुरावे माझ्याकडे आहेत की ही टोळी कशी या राजे आश्रयाखाली होती, राजकीय आश्रय कसा घेत होती आणि हे निष्पाप लोकांना कसं संपवत होते. आत्ता एवढंच मी अपेक्षित ठेवतो बोलणं. त्यानंतर ज्यावेळेस अधिकृत काही मला बातमी भेटेल त्यावेळेस मी हे सगळं पुराव्यानिशी तुम्हाला देतो.
कारण तशी ते फिल्डिंग लावतायत, दिल्लीमध्ये गेलेत आणि अमित शहांना पण भेटतायत.
पण हे मंत्रिपद जर मिळालं, तर या प्रकरणात काही अडचणी येऊ शकतात का किंवा दबाव आला येऊ शकतो?
100% दबाव येऊ शकतो असं मी आज पत्र देखील माननीय उच्च न्यायालयामध्ये दिलेलं आहे. ज्या काही प्रकार घडले आत्तापर्यंत त्या सगळ्या गोष्टी मी आज नमूद केलेल्या आहेत आणि काय घडतील याच्यानंतर पण ते पण सगळं मी मेन्शन करून दिलेलं आहे. आणि अधिकृत अशी काही माहिती आली तर मी नक्की 100% पुराव्यानिशी तुमच्या माध्यमातून त्या सगळ्यांना पोच करेन.
तुम्ही एक राज्यव्यापी बैठक घेणार आहात काय?
आम्ही त्याबद्दल जे गावकरी आहेत त्या गावकऱ्यांना विचारात घेऊन किंवा गावकरी सगळे ठरवतील त्या अनुषंगाने मी त्याची पण माहिती तुम्हाला लवकरात लवकर देईल.
कुठल्या?
जामीन अर्ज फेटाळल्यानंतर पूर्ण कुटुंबीय भावनिक झाल्याचं दिसून आलं, काय सांगा? जामीन अर्ज फेटाळल्यानंतर पूर्ण कुटुंबीय भावनिक झाल्याचं दिसून आलं.
नाही, ही घटनाच एवढी क्रूर आहे हे क्रूरकर्मी लोक आणि त्यांचे समर्थक यांच्यासाठीच ही गोष्ट म्हणजे काही मायने ठेवत नाही, नाहीतर समाजातल्या प्रत्येक घटकाला या गोष्टीची म्हणजे एवढी चीड आलेली आहे की एवढी ही फक्त हत्याच नाही केली तर त्यांनी जे त्यांची काय गुंडगिरी होती, गुन्हेगारी वृत्ती होती, ती गुन्हेगारी वृत्ती की आमच्या कोणी आडवं येईल आम्हाला खंडणी मागताना किंवा काही चुकीचे काम करताना तर त्याला आम्ही अशी शिक्षा देऊ, असा त्यांना एक अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष असा त्यांना म्हणजे संदेश द्यायचा होता समाजाला, म्हणून हे केलं. यामध्ये सगळ्या प्रकरणामध्ये की सरकारी जे वकील साहेब आहेत इथले गिराशे साहेब, त्याच्यानंतर फिर्यादीकडून जे वकील आहेत आमचे धनंजय पाटील साहेब, आणि विशेष करून काल तब्येत बरी नसताना देखील एकदम चांगल्या पद्धतीनं नितीन गवारे पाटील यांनी हे सगळा युक्तिवाद केला. या सर्वांचे देशमुख कुटुंबियाकडून आपल्या सगळ्यांकडून म्हणजे मी आभार व्यक्त करतो आणि CM साहेबांवर किंवा सगळ्या ज्या या सिस्टीमवर आम्ही जे यंत्रणेवर विश्वास ठेवलेला आहे त्यांचे देखील आभार मानतो.
बरं, एक प्रकारे म्हणजे जामीन दिला नाही म्हणजे कोर्टाने एक प्रकारे असं मान्य केलं की वाल्मिक कराडचा सहभाग आहे.
आता पूर्ण ज्यावेळेस ऑर्डर येईल कोर्टाची त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तुम्हाला मेन्शन होतील, कारण आता मी बोलणं म्हणजे अजून लिगल ऑर्डर बाकी आहे, अजून आल्यानंतर त्या गोष्टी तुम्हाला कळतील. Thank you.
Hello,
sir
द्या सर, द्या. काय बोलले ते?
माझ्या हातात, माझ्या हातात.
भरपूर बोलले. काय बोलले? बोलले रे, सांगा ना काय लिहिलं, काय बोलले, काय बोलले तोंडाने सांगा ना बे.
मी पकडलेलं ते काही नाही, ते बोलले धनंजय मुंडेला जर पुन्हा 100 वाल्मिक कराड आणि त्याच्या हजार गोळ्या तयार होतील.
ते सोडून दे, सुनावणीवर
हा निर्णय
बंद करा ना.
बरोबर आहे. काय
विचारलं, भेट घेतल्याचं विचारलं,
कोणी कोणा
विचारलं विचारलं.
ते विचारलं, मी विचारलं ना.
हा, 100 वाल्मिक करा आणि 1000 टोळ्या तयार होतील.
निर्णय, हा निर्णय अतिशय, हा सांग मला, हा निर्णय काय बोलले?
महत्वाचा थांबा, ते काव्यात्मक.
हा निर्णय.
मंत्रीपद जर त्यांना दिलं.